आज गुंतलेलं आहे आणि विशेष आज नारळी पौर्णिमा. अतिशय सुंदर असे पावले आपण खेळला. दमले नाही ना कोणी? मग जोरदार टाळ्या वाजवायच्या आपल्यासाठी, कारण आजचा हा भाग्याचा दिवस आहे. सातव्या दिवशी कथा संपती बऱ्याच ठिकाणी, पण तुम्हाला परत उद्या मिळणार, म्हणजे एकवीस दिवस. उद्यापासून दुसरं सत्र सुरू होतं. जसं त्यांनी सांगितलं, मी अनेक ठिकाणी भारताच्या कानाकोपऱ्यात गेलो, पण एकवीस दिवसाची शिवकथा हे प्रथम ह्या दत्त मंदिरामध्ये होते, हे आपलंही भाग्य आहे. आणि त्या कथेच्या सांगताच्या आजच्या दिवशी ज्याच्या नावात गोडवा आहे, केशवा माधवा तुझ्या नामात तरी गोडवा, या शहराचे माजी उपमहापौर, आज त्यांचा जन्मदिवस आहे विशेष, आणि ते आज आपल्याला इथं वेळात वेळ काढून या गुरुदत्त चरणी आणि या शिवकथेचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. अधिक वेळ न घेता मी प्रथमतः त्यांना विनंती करतो की आपण समोर यायचं आहे आणि या चाललेल्या शिवकथेमध्ये आपण आज आला आणि आपला हा जन्मदिवस, आजचा हा दिवस म्हणजे आपल्या आयुष्यातील यापुढील आपलं सर्व जीवन आहे, सुखशांती आनंदमय जावं आणि आजपासून आपल्या जीवनात आलेला हा दिवस सुख शांती आरोग्य धनलाभ आणि शांती, तर आपण जे जे मागाल ते ते पूर्ण पुढचे महापौर आपण. सांब जय नम पार्वती शिवाय. आपल्या हातून समाजासाठी आणि ताई पण अंबेजोगाईच्या आहेत, अंबेजोगाईच्या आहेत त्या. हा तुमचं म्हणजे मराठवाड्याचंच बघा भूषण सगळं, म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामधील कीर्तनकार, प्रवचनकार, शिवकथाकार हे जास्तीत जास्त जर आपल्याला पाहायला मिळते तर आपल्या मराठवाड्यातले, त्या सरांनी मराठवाड्यामधलेच आहे. आणि आपल्या मंदिरात येण्याची इच्छा, जे आपण सुंदर असं महादेवाचं मंदिर कालच विषय झाला, ते आपल्या मंदिरामध्ये दर्शनासाठी आपण कधीची वेळ देता, कारण का संध्याकाळचं हे असतं आणि दिवसभर. धन्यवाद. कारण का आम्ही त्यांच्याकडे प्रथमतः मागितलं होतं की तिथं जे शिवमंदिरामध्ये शिवकथा आपल्याला मोठी करायची आहे, शिवशंभू फाउंडेशनचा जो, कारण का मी राहिला त्यांच्या इथंच आहे, तर असे हे गुणवंत आणि या शहरामध्ये अतिशय आम्हाला ज्या ज्या वेळेला कुठल्याही गोष्टीचं जर सहकार्य लागतं दर्शन आपण या, हा या, ते आपणही आशीर्वाद घ्यायचा आहे. आज हा शिवशंभू मंडळाचे अध्यक्ष आपलंही आगमन आज झालेलं आहे. विशेष आपण आज या शुक्रवारच्या दिवशी, आज म्हणजे इथं कुंकुमार्चनाचाही कार्यक्रम ह्या सर्व भगिनींनी आज साधारण दोन ते तीन तास कुंकुमार्चन करून आणि आजचा हा श्रावण महिन्यातील सातव्या दिवसाची ही शिवमहापुराण कथा आहे आणि बावीस तारखेला आपण भव्यदिव्य मिरवणुकीने या कथेची सांगता करणार आहोत. त्या दिवशी पोळा आहे, शेवटचा श्रावणाचा दिवस आहे, शुक्रवारचा दिवस. तर त्याही दिवशी आपण थोडासा वेळात वेळ काढून यावं आणि आमच्या कार्याला थोडंसं आपण शुभेच्छा द्याव्यात आपल्या.
आजच्या या महाशिवपुराण कथेमध्ये आपल्या सर्वांना या ठिकाणी आध्यात्मिकपणे मंत्रमुग्ध करणाऱ्या आपल्या सर्वांच्या कथा प्रवक्त्या श्री शी भ प सौ सरस्वतीताई स्वामी अंबेजोगाईकर यांना प्रथम वंदन करतो. या संपूर्ण पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं आमचे मित्र आणि मार्गदर्शक आणि नेहमी माझ्या पाठीशी भक्कमपणे असणारे आमचे आदरणीय महेशजी स्वामी साहेब, त्यांच्या सौभाग्यवती स्वामीताई आणि त्यांची सर्व टीम. खरं तर ताई, मी ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे. माझ्या आजोबा, आजी, आई, वडील, काका, काकू सगळ्यांनी ऊस तोडण्याचं काम केलं. या शहरामध्ये उपजीविकेसाठी आलो. बजाज टेल्को थर्मॅक्स मध्ये नोकरी केली आणि थर्मॅक्स मध्ये या मंडळाचे जे अध्यक्ष आहेत शामरावजी मोरे साहेब यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवाराच्या आशीर्वादाने मला तिथे युनियन लीडर बनवलं, पुढं अध्यक्ष केलं आणि एक चांगली काम करण्याची, कामगार कामगारांची काम करण्याची सेवा संधी दिली. आणि माहीत नाही, मला आजही आठवतं की चार ऑगस्ट दोन हजार बारा साली स्वामी साहेबांनी मला पुरस्कार दिला रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहामध्ये, आमदार दिलीप सोपल साहेब, आणि त्या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी श्री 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 एक हजार आठ श्री शैल्यम पीठाचे जगद्गुरु त्यांच्या हस्ते, शुभ हस्ते. आणि त्या पुरस्कारानंतर काय झालं माहित नाही, पण खिशात एक रुपया नाही, कामगारांसाठी माझी नोकरी गेली, बँक बॅलन्स माझा हजार रुपये सुद्धा नव्हता. हे वास्तव आहे, मोरे साहेब इथं साक्षीला आहेत. थर्मॅक्स मधल्या कामगारांनी माझ्यासाठी वर्गणी काढली, आमच्या ज्यांच्या नोकऱ्या आम्ही चौघांच्या गेल्या, वर्गणी काढून आम्हाला दोन वर्ष सांभाळलं परिवाराला. आणि भारतीय जनता पार्टीनं उमेदवारी दिली, ही सगळी देवभावाची मंडळी देवासारखी माझ्या पाठीशी राहिली. आणि म्हणतो ना आपण धनशक्ती विरुद्ध श्रमशक्ती, कष्टकरी शक्ती. आणि नगरसेवक झालो, पुढे जाऊन उपमहापौर झालो. खरंच परमेश्वर आपल्या सर्वांमध्ये आहे आणि तो कोणत्या ना कोणत्या रूपाने आपल्याला पावतो. या शहरामध्ये आध्यात्मिक एवं पारमार्थिक काम सर्वात मोठं जर कोण करत असेल तर आदरणीय महेश स्वामी साहेब. या शहरामधून हजारो लाखो भक्तांना काशी विश्वेश्वराला घेऊन गेलेले आहेत आणि त्यांच्या मनामध्ये खूप काय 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 आहे. नक्कीच पुढच्या काळात शिवशंभो ते सिद्धीस घेऊन झाल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास वाटतो. त्यांचे कार्यक्रम, महेश स्वामी साहेबांचे कार्यक्रम या शहरात जेवढे आध्यात्मिक झालेले आहेत, सामाजिक झालेले आहेत, असे कार्यक्रम कोणीही घेऊ शकत नाही. विशेष म्हणजे खिशात एक रुपया नसताना एवढं मोठं डेअरिंग त्या शहरात कुणीच करू शकत नाही. पण शंभू महादेवाची खरंच खूप मोठी शक्ती तुमच्या पाठीशी. आज या ठिकाणी आपण सर्वजण आलात आणि सरस्वतीताई स्वामींचं आपण सर्वांनी मार्गदर्शन घेतलं या ठिकाणी. खरोखरच आंबेजोगाई म्हणजे आता आबासाहेब तिथूनच आलेले आहेत. शून्यातून विश्व निर्माण करणारे हे उद्योजक आहेत. अंबिका स्टील या कंपनीचे मालक आहेत आणि गोर गरीब ज्यांना कोणी नाही अशांसाठी ते अहोरात्र सगळं हाताने मदत करतात. आपल्या मंदिराला मूर्ती मूर्त्यांसाठी संपूर्ण काम त्या ठिकाणी आबासाहेबांनी मदत केलेली. संजयजी तोरखडे साहेब पितृछत्र हरवलं हरपल्यानंतर लहान असतानाच आई आणि भावंड सगळे हे मोठे, ते सुद्धा शून्यातून आज त्यांच्या दोन तीन फॅक्टऱ्या निर्माण झालेल्या आहेत. आपल्या शिवशंभूचे ते अध्यक्ष आहेत.
म्हणजे मी भाग्य माझं समजतो की मला देव माणसं सगळी भेटली आणि आज या ठिकाणी येऊन तुमचे आशीर्वाद घेण्याचे भाग्य मला खर तर भेटलं. मोरे साहेब सात साडेसहा वाजल्यापासून त्यांचा फोन चालू होता, पण काय झालं की आज वाढदिवस असल्यामुळं कार्यकर्त्यांची रिक्स ही व्हायना, तरी देखील या याच्यासाठी पाच मिनिटं म्हणलं मी जाऊन येतो लगेच, सगळे ऑफिसमध्ये थांबलेले इथं. खरं तर तुमच्या या आध्यात्मिक कार्यक्रमामध्ये थोडासा मी माझ्या याच्यामुळे व्यत्यय आणला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण शिवमंदिर आपलंच आहे. स्वामी साहेब तुम्ही सांगायचं कधी तुम्ही घेऊन याल, आम्हाला फक्त आदेश करा. त्या ठिकाणी यथोचित असा महाराजांचा आम्ही सन्मान त्या ठिकाणी शिवशंभोच्या वतीनं त्या ठिकाणी करू. धन्यवाद.
धन्यवाद. आजच्या या आजचा दिवस म्हणजे आपल्यासाठी, कारण का आयुष्यातील हा फार मोठा दिवस आहे की आपण जन्माला आला आणि मी समाजाचं काहीतरी देणं लागतं हे मनामध्ये आपण धरून जे कार्यरत राहिला हे आपल्या शंभरीपर्यंत असंच चालणार आहे, काळजी करू नका. आणि विशेष म्हणजे आज योगायोग असेल, समजा दत्त मंदिराच्या आशीर्वाद घेण्यासाठी आले, आमची त्यांची थोडीशी या पाऊस आता बघा कथा सुरू आहे तर पाऊस स्टॉप आहे, म्हणजे सुरुवाती दिवशीपासून, आणि कथेच्या एक दिवस पूर्वीपासून आमच्या शेजारी असूनही आम्हाला भेटायचं म्हटलं तर भेट होत नव्हती. पण आज असं आहे की आज त्यांचा जन्मदिवस आहे आणि जन्मदिवसाला साक्षात दत्तात्रय भगवान आणि शिवभगवानाचा आणि या शिवकथेचा आशीर्वाद घ्यायला आलेले आहे. आपण जे जे मागाल ते ते पूर्ण आपलं झालंय असं समजा आणि आपण कार्य असंच चालू राहू द्या एवढीच शिवचरणी प्रार्थना करतो. आणि आपण वेळात वेळ काढून आज आलात त्याबद्दल सर्व आमच्या समाज बांधवाच्या वतीने, सर्व शिवकथेतील असलेल्या भक्ताच्या वतीने आपलं मनपूर्वक आम्ही आभार मानतो. धन्यवाद. आणि विशेष आता ज्यांचा उल्लेख केला असे दानशूर व्यक्तिमत्व की आपल्या या नटराज कला क्रीडा प्रतिष्ठान आणि ओम नमः शिवाय अधिष्ठान या संस्थेच्या माध्यमातून, म्हणजे ह्या संस्थेचं ही हे पंचवीसावं वर्ष आहे, रोप महोत्सवी वर्ष. तर या वर्षभरात आम्ही अशा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या आदर्श व्यक्तिमत्वाचा आपण वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये हा वर्षभर सलग करणार आपण त्यांचा बहुमान करणार आहोत. असं कार्य आपलं चालू राहणार आहे. तर मी आज ज्यांचं म्हणजे नेहमीप्रमाणे जे रोजच्या कथेमध्ये जे आपण जे आपले सामाजिक कार्यकर्ते किंवा समाजासाठी झटणारे असे या कार्यक्रमामध्ये सहभागी असणाऱ्या आणि पंचवीस वर्ष आम्हाला सहकार्य करणाऱ्या अशा व्यक्तिमत्वांचा आपण गौरव करतो. मी सचिन बंदी विशेष श्री व सौ दोघंही आलेले आहेत. कुठं आहेत सचिन बंदी? बरं ठीक आहे, खाली आहे. तोपर्यंत यावर्षी किंवा गेली अनेक वर्ष आम्ही पंचवीस वर्ष कार्यरत असतो असे आम्हाला नेहमी सहकार्य करणारे श्री व सौ नंदा सतीश वायचळ या उभयंतांना विनंती करतो की श्री व सौ नंदा सतीश वायचळ या उभयंतांना विनंती करतो की गेली पस्तीस वर्ष आम्ही या शहरामध्ये कार्यरत असताना खांद्याला खांदा लावून आम्हाला विशेष आम्हाला ते सहकार्य करत असतात. रात्र बघत नाही, दिवस बघत नाही किंवा कुठल्याही गोष्टीचं. आणि आता जी सेवा यांची ताईंची जी आहे ते संपूर्ण जबाबदारी त्यांची निवासाची व्यवस्था वगैरे या कुटुंबावर आपण दिलेली आहे आणि ते चोखपणे पार पाडून या शहरामध्ये आपल्याला नेहमी होत असलेल्या कार्यात मदत करतात. आपण इकडे थांबला तर म्हणजे फोटोमध्ये येईल थोडं तळेकर थोडंसं इकडे फोटो घेतले. असंच आपलं सहकार्य या होत असलेल्या धार्मिक कार्यासाठी मिळत राहो आणि आपल्याला ईश्वर आणखी बळ देवो की अजून एकवीस दिवस नव्हे अशी पन्नास दिवस जरी कथा ठेवली तर आपण पूर्ण आपल्या सर्वांच्या सहकार्याने करू. धन्यवाद. तसेच वेदमूर्ती जो नेहमी आम्हाला पूजा असेल, पाठ असेल, आजची पूजा किंवा कुठलाही कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमामध्ये सर्व परीने मदत करणारा आमचे वेदमूर्ती श्रीशैल्य किरण स्वामी हे अतिशय हरहुन्नरी व्यक्तिमत्व आहे की म्हणजे त्यांच्याकडे एडिटिंग म्हणजे कुठलाही आमचं जर एखादा छोटासा व्हिडिओ बनवायचा असेल किंवा पूजा करायची असेल किंवा कुठलंही कार्य या मुलाला दिलं तर अतिशय चोखपणे पार पडणारा असं श्रीशैल्य किरण स्वामी याच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवायचं आहे.
दोघं एक खूप सुंदर अशी सेवा करतो. आणि मघाशी आपल्या सर्वांची पूजा या पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये खूप म्हणजे सगळ्या गोष्टीची वेद शास्त्र सगळ्या गोष्टीचा अभ्यास असणारा हा कमी वयातला एकमेव शास्त्री आहे की काशीमध्ये जाऊन किंवा श्रीशैल्य मल्लिकार्जुनमध्ये असेल सर्व ठिकाणी जाऊन तो एवढे वेद पठन शास्त्र सर्व तो शिकून आलेला आहे. विशेष म्हणजे तो करमाळा गावचा आहे, पण या पुण्यनगरीमध्ये तो सर्व ठिकाणी पुणे पिंपरी चिंचवड नव्हे पुणे जिल्ह्यामध्ये तो पूजेच्या माध्यमातून सर्वांच्या घरी जातो. असं त्याच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवून आपण त्याला भावी कार्यासाठी आशीर्वाद द्यायचा आहे. धन्यवाद. आम्हाला नेहमी सहकार्य करणारे सचिन बंदी श्री वसव अतिशय कुठलंही काम त्याला अर्ध्या रात्री आमच्या सचिनला सांगितलं की नाही म्हणत नाही. ते कसलंही काम सांगा, कुठल्याही पद्धतीची की सेवा आपण पडद्यावर न येता करतोय, असं या दोघा उभयंताला आम्ही विनंती करतो की आपण जाऊन आता आशीर्वादरूपी सन्मान आपण घ्यायचा आहे. असे ही मंडळी पाठीमागे आहेत म्हणून आपण कार्यरत असतो. खूप सुंदर अशी सेवा आपल्या हातून घडत राहो. आणि मिरवणुकीची सर्व जबाबदारी सचिन वल्ली आपल्यावरती आहे. बावीस तारखेला मिरवणूक भव्य दिव्य म्हणजे ह्या शिवपुराण कथेची सांगता मिरवणूक आपण बावीस तारखेला नंतर आपण बसून की एवढ्या सुंदर पद्धतीने नियोजन करून आपल्याला एक नगर फेरी आपल्याला करायची आहे. ती जबाबदारी आपल्यावर आहे. आज शिवकथेमध्ये ताईच्या हस्ते आपल्याला शुभाशीर्वाद मिळालेला आहे. असंच आपलं कार्य जोमाने चालू राहू द्या. धन्यवाद. आणि विशेष जे नेहमी सहकार्य करणारे अशा व्यक्तिमत्वांचा आपण परवापासून की रोज दोन चार दोन चार कार्यकर्त्यांचा सन्मान झाला पाहिजे, कारण का त्यांच्यामुळे हे कार्य सगळं घडत असतं. आणि मी श्री वसौ रागिनी विजय बिराजदार या उभयंतांना मी विनंती करतो की आपण श्री वसौ रागिनी विजय बिराजदार यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. तुम्हाला प्रत्येक ठिकाणी मदत दिसते, प्रत्येक ठिकाणी कार्यामध्ये कुठलंही कार्य असो, महिना महिन्याचं कार्य त्यांना सांगितलं ते अहोरात्र कधीही फोन करा, कार्यासाठी तत्पर असणारे हे सोलापूर जवळील धोत्री गावचे व्यक्तिमत्व आहेत. पण बजाज ऑटोमध्ये सर्व्हिस करून या ठिकाणी ते आज रिटायर न होता समाजसेवा करत असतात. असे आमचे विजय बिराजदार यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. कारण का पुढे मी आपल्याला सांगणार आहे की आतापर्यंत टॅक्स लावला नाही टाळ्यावरती, पुढेही लावू नका. म्हणजे हे सरकारला एक विनंती करायची आहे आपल्या माध्यमातून, कारण का टाळ्या वाजवल्याने आयुष्य वाढतं, तर टाळ्या जोरात वाजल्या पाहिजे. आणि श्री वसौ वैशाली नितीन झाडबुके या उभयंतांना विनंती करतो की ते गेली अठ्ठावीस वर्षे या शहरामध्ये ड्रायव्हिंग करतात, पण ड्रायव्हिंग करून सुद्धा समाजासाठी मी समाजाचं काहीतरी देणं लागतो. केज जवळील मला वाटतं कुठलं हा साळेगाव, साळेगावचे हे उभयंत आहेत, पण पोट भरण्यासाठी या शहरात आलो, पण मी काहीतरी या धर्माचं समाजाचं देणं लागतो आणि मीही कार्यरत राहिलं पाहिजे आणि माझ्याकडून जे जे मदत होईल ते असं करणारं व्यक्तिमत्व म्हणजे स्वतः ते गाडीवरती ड्रायव्हिंग करून पण जे आपल्याकडून होणारं दान धर्म पुण्य, कारण का जिथेही धार्मिक कार्यक्रम असेल त्या ठिकाणी उभे हे रोज रहाटणी त्या भागातून इथे कार्याला येतात आणि सहकार्य करतात, तर त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आणखी मी विनंती करतो श्री वसौ जगदेवी लक्ष्मण आजुरे हे आकुर्डीमध्ये साधं म्हणजे चहाचं दुकान एक रोडवरती चालवतात. दोघेही कुटुंब हे असं आहे की एक चहाचं छोटंसं दुकान, पण कुठेही असं कॅटलीमध्ये चहा घेऊन कुठेही असं कार्य चाललं तर ते तिथं येऊन मोफत चहा वाटतात आणि स्वतःसाठी न जगता हे इतरांसाठी जगणारं हे कुटुंब कुठलंही त्यांना कुठलंही कार्य सांगा आकुर्डीमध्ये त्यांना आपल्याला विनंती आहे की आपण त्यांना कुठंतरी एखाद्या ठिकाणी एखादं कॉर्पोरेशनच्या माध्यमातून आपण जर या अशा कुटुंबाला सहकार्य केलं, अत्यंत गरीब कुटुंब आहे, अक्कलकोट जवळचं आहे, पण या शहरामध्ये गेली तीस वर्षाच्या वर हे अतिशय म्हणजे धार्मिक आणि सामाजिक सांस्कृतिक कधीही आवाज द्या, हे व्यक्तिमत्व येऊन आम्हाला नेहमी सहकार्य करतं. आणि गरीब ते नाही आहे, कारण का ते मनाने कोटी कोटी श्रीमंत आहे, कारण का ते कार्य खूप छान करतात. अशा उभयंत म्हणून जगदेवी लक्ष्मण आजुरे यांचा सन्मान आज इथं आम्ही शिव महाकथेच्या माध्यमातून केलेला आहे. धन्यवाद. आणि शेवटचा सन्मान जो श्री वसौ स्वच्छता मल्लय्या मठ हे कधीच सत्काराला पुढे येत नाही, ते ते कामात असतात दोघेही. ही सर्व जी मंडळी आहेत ना, हे जाणून बुजून मी नाव न घे म्हणजे यावर्षी मी त्यांना विचारलंच नाही की तुमचा सन्मान करणार आहे किंवा नाही. आम्हाला कार्य राहायचंय, हे घरकुलमध्ये राहिला आहे आणि रिक्षा चालवून स्वतःच घर चालवून मुला मुलीला सांभाळून समाजासाठी माझ्या पाठीमागे हे सतत अशी मंडळी सहकार्य करतात. अशा गुणगौरव झाला पाहिजे आणि यांच्या पाठीवर थाप पडली पाहिजे आणि त्यांच्या कार्याचा गौरव झाला पाहिजे. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. उद्योजक आबासाहेब नागरगोजे, आपण आज या शिवमहाकथेमध्ये आला आणि आज ज्यांचा जन्मोत्सव आहे त्यांच्यासोबत आला. आपल्याकडून नेहमी यापुढं या शहरामध्ये आम्ही वेगवेगळ्या भागामध्ये मोठमोठे उपक्रम वेगवेगळ्या भागात घेत असतो आणि सर्वांच्या सहकार्याने ते होत असतात. तर आपलाही सहयोग सगळ्या कार्यक्रमामध्ये मी नाव ऐकून आहे, फक्त प्रत्यक्षात आज थोडंसं आपल्या माध्यमातून मी पाहिलं आणि आपण एक दिवस वेळ काढून आपण येऊ, या कथेमध्ये येऊ, आपण या कथेचा आशीर्वाद आणि या संस्थेचा जो रौप्यमहोत्सवी वर्ष आहे या निमित्त आम्ही आपला, कारण का एक अतिशय चांगलं काम आपण करता, त्याबद्दल नटराज कला क्रीडा प्रतिष्ठान ओम नमः शिवाय अधिष्ठानच्या माध्यमातून आम्ही आपला आदर्श सेवा गौरव पुरस्कार देऊन आपल्याला आम्ही गौरवित करणार आहोत. तर आम्ही आपल्याकडे वेळ मागून घेतो, कारण का स्मृतिचिन्ह वगैरे त्यांचं बनवायचं आहे आपल्याला. तर असं मी शिवशंभू फाउंडेशनचे संजयजी तोरखाडे साहेब आपणालाही विनंती करतो. मी आपल्याला रोज पाहतो, पण तिथं मंदिराच्या समोर मी जवळजवळ माझं रोज एक तास तरी शिवशंभू फाउंडेशनच्या समोरच्या बसून एक तिथं बसल्या बसल्या नामस्मरण चालू असतं. आपण जाता येता पाहता आपण नमस्कार चमत्कार करतो, पण पण यापुढं की आम्हाला असं तिथं काही निर्माण करून द्या की अनेक कार्यक्रम जी छोटी छोटी की त्याही भागामध्ये आम्ही तुमच्या सहकार्यानं करू, असं मी आपणाला विनंती करतो. आणि आपण आज एवढ्या धावपळीच्या याच्यामध्ये येऊन सर्वांचा जो आशीर्वाद घेतला, हा आशीर्वाद आपणाला कायम मोठं करण्यामध्ये आणि आपल्या कार्यात तत्पर राहण्यासाठी हा आशीर्वाद राहणार आहे. धन्यवाद. आता महामंगळ आरतीसाठी मी विनंती करतो की आज श्री वसौ बाळासाहेब बावकर व ह्या कुटुंबाला विनंती करतो की सरांना की आपण आरतीसाठी जर इथं आलात, एक आरती होऊन आपण नेहमीप्रमाणे महाप्रसाद घ्यायचा आहे. या एक उभयंत्यांनी पुढे या आणि बाकी आरती यांना एक आरती द्या. इकडे.